स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी संघानं भाजपा मंत्र्यांना समज दिल्याचं पाहायला मिळतंय. पक्षाकडे लक्ष द्या, तुमच्या कामाचं मूल्यांकन सुरू आहे. भाजपच्या सगळ्या मंत्र्यांना संघाने अशी समज दिलेली आहे. आगामी निवडणुकीसाठी संघाकडून ही समज देण्यात आलेली आहे. कामाचं टार्गेट सुद्धा देण्यात आलेलं आहे. निवडणुकांसाठी झोकून द्या, पक्षांतर्गत कुरबुरी असतील तर त्या मिटवा असं सुद्धा संघाचं म्हणणं आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघातील पदाधिकाऱ्यांची भाजपच्या नेत्यांसोबत यशवंत भवनमध्ये बैठक झाली आणि या बैठकीमध्ये या सूचना देण्यात आलेल्या आहेत. या संदर्भात आणखी तपशील घेत आमचे प्रतिनिधी सुशांत आपल्यासोबत आहेत. सुशांत, स्वतः मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घेतलेला आहे आणि त्यानंतर आता संघ सुद्धा सज्ज झाला असं पाहायला मिळतंय. बैठकीमध्ये आणखी काय काय घडलं, आणखी काय सूचना देण्यात आलेल्या आहेत?
अगदी खरं आहे. सध्या आपण जर बघितलं असेल तर ज्या ज्यावेळी निवडणुका येतात त्या त्यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जो आहे तो जोमाने ऍक्टिव्ह होतो. काल देखील यशवंत भवन येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची आणि भाजपच्या मंत्र्यांची बैठक झाली आणि बैठकीत संघाकडून काही सूचना ज्या आहेत त्या मंत्र्यांना देण्यात आलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या मतदारसंघासोबतच राज्यातील विविध जिल्हे आहेत तिकडे फोकस करा. त्याचं प्रमुख कारण हेच आहे की आगामी स्थानिक स्वराज्य संस्था भाजपला जिंकायच्या आहेत. त्यामध्ये पालिका निवडणुका असतील, नगरपंचायतीच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषदांच्या निवडणुका असतील, या भाजपला जिंकायच्या आहेत. आणि या दृष्टीने आता संघ देखील ऍक्टिव्ह मोडवर पाहायला मिळत आहे. पक्षाकडे लक्ष द्या, तुमच्या कामांचं मूल्यांकन जे आहे ते सुरू असल्याचं भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी कालच्या बैठकीत सांगितलेलं आहे. त्यामुळे नेहमीच ऍक्टिव्ह असलेला संघ आता पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांदरम्यान ऍक्टिव्ह झालेला आहे आणि निवडणुकांसाठी स्वतःला झोकून द्या. पक्षांतर्गत ज्या कुरबुरी आहेत का आपण जर बघितलं असेल तर स्थानिक पातळीवर पक्षांतर्गत कुरबुऱ्या ज्या आहेत त्या पाहायला मिळतात भाजपमध्ये. काही मंत्री जे आहेत ते मतदारसंघामध्ये काम करत नाहीत, कार्यकर्त्यांची कामं करत नाही असं म्हणणं पदाधिकाऱ्यांचं आहे. यामुळे या मंत्र्यांना समज संघाने दिल्याची आपल्याला खात्रीलायक सूत्रांनी माहिती दिलेली आहे. सध्या.
सुशांत, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. पक्षाकडे लक्ष द्या, मंत्र्यांच्या कामांचं मूल्यांकन सुरू असल्याचं संघाचं म्हणणं आहे. एक बैठक झाली आणि याच बैठकीमध्ये आगामी निवडणुकांसाठी संघ सुद्धा दक्ष झाल्याचं पाहायला मिळतंय. निवडणुकांपूर्वी संघाकडून सुद्धा सगळ्या गोष्टींची दखल घेतली जाते आणि पूर्णपणे स्वतःला कामामध्ये झोकून द्या, तुमच्या कामाची दखल घेतली जाते असं सुद्धा संघाने म्हटलेलं आहे. भाजपा मंत्र्यांना समज दिल्याचं पाहायला मिळतंय.